नमस्कार मंडळी, शुभ दुपार. आणि हे बघा समोर होतं जरंडेश्वर महाराजांचं दर्शन. साडेपाच पावणे सहा झाले, दिवस मावळतीला गेलाय. आणि आज आहे राष्ट्रीय अन्नधान्य दिन, त्यामुळं राष्ट्रीय अन्नधान्य दिनाच्या आणि सर्व शेतकऱ्यांना हार्दिक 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 शुभेच्छा. कारण अन्नधान्य हे शेतकरी पिकवतो, त्यामुळं शेतकऱ्यांना प्रथम खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकऱ्यांनी अन्नधान्य, कडधान्य, ज्वारी, गहू, बाजरी, तूर, मका सर्व काही जे आहे कडधान्य सगळं काही पिकवलं नाही तर आपल्याला खायला मिळणार नाही. जगाचा पोशिंदा हा शेतकरी आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांना अन्नधान्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि ही बघा रोपं कशाची आहेत, आत्ताच रोपं आलेत, ओळखली का? ही रोपं आहेत आपल्या दररोज लागणाऱ्या गरजेच्या वस्तूची, जी स्वयंपाकामध्ये दररोज प्रथम जी वस्तू लागते त्याची रोपं आहेत. हिरवी मिरची, हिरवी मिरची आपल्याला दररोज लागते स्वयंपाकामध्ये. पोहे असतील, उपीट असेल, नाश्त्याला सर्व काही गोष्टी करायला हिरवी मिरची लागते. म्हणते हिरव्या मिरचीची रोपं आहेत. आणि उन्हाळ्यामध्ये मिरची ही दुर्मिळ असते, दर पण असतो चांगला. आणि आपण मागवलेत रोपं हिरव्या मिरचीची. आणि आता आपली उद्या लागण आहे, मिरची लावणार आहोत आपण. ती ऊन पडल्यामुळं मध्ये आधी पि पिवळापणा दिसतोय रोपांना, मावळतीच्या सूर्याचा प्रकाश पडलाय त्यामुळं मध्ये पिवळी दिसत आहेत रोपं आपल्याला. तर मंडळी शकीरा जातीची रोपं आहेत. शकीरा म्हणजे लांब मोठी तिखट मिरची, हिरवीगार असते ती, ती शकीरा आहे. आणि आत्ताच रोपाचा ट्रे टेम्पो आलेला, तीन हजार रोपं आहेत सगळे मिळून. तर हे रोपाची लागवड आता उद्या सकाळी होणार आहे. तर आता उद्या दाखवेल तुम्हाला मी कशी रोपं आहेत ती. आणि बघा मंडळी, हे आपल्या कलिंगडाचा प्लॉट. हे बघा सिंबा जातीचे कलिंगड आहे. हे बघा, हे अशी कलिंगड आलेत.
हे बघा दिसते, हे बघा. तर अशी आपली कलिंगडची छान फळं आल्यात. अजून ह्याची वाढ व्हायची, अजून पंधरा तीन आठवडे जाणार आहेत माल निघायला, लवकर नाही निघणार. हे बघा अजून माल मोठा व्हायचा आहे, त्याला स्वीटनेसपणा यायचा आहे, शिवाय फळाला आतमध्ये लाली यायची आहे, त्यामुळं अजून वेळ जाणार आहे. तर त्या सगळीकडं काय फिरून दाखवत नाही, कारण आत वेलावर नाचलं की मग फुलं हे होतात त्याची, छोट्या छोट्या कळ्या फुलं जातात, त्यामुळे मी आत काय फिरून दाखवत नाही. तर असा आपला कलिंगडाचा प्लॉट. तर अर्ध्यापासून जो खाली प्लॉट आहे ना तो थोडा पातळ आलाय, कुठे कुठे रोपं गेलेत, ते खुरपून घेतले, त्यामुळे तिकडे मिरची लावायची उद्या. तर मिरचीची लागण होताना पण मी दाखवेन तुम्हाला. चला मंडळी, उद्या मिरची लागण करूया. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी काळजी घ्या. सकाळ संध्याकाळ थंडी आणि दिवसभर ऊन असं आत्ता चालू आहे. सर्वांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्या. आणि आज अन्नधान्य दिन आहे म्हणून संकल्प करा की अन्न वाया जाणार नाही आणि थोडं जरी शिल्लक राहिलं अन्न तरी ते कोणाच्या तरी मुक्या प्राण्याच्या मुखात जाईल याची सर्वांनी काळजी घ्या. अन्नधान्य बिलकुल नाश करू नका. मला एवढंच सर्वांना सांगायचं आहे. कळकळीची विनंती आहे माझी की अन्न अजिबात नाश करू नका. जेव्हा भूक लागते त्या भुकेच्या वेदना किती व्याकुळ असतात, त्यामुळे अन्न अजिबात वाया जाणार नाही ह्याची पुरेपूर सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.